आय, बसले बघा मित्रांनो आम्ही. ही भांडी पडली ती मटणाची आणि हिन खरकाटी, पण घासाय कोणच उठेना.
दिराला नवऱ्याला लाव घासाय.
आता नवऱ्याला आणि दिरालाच लावायचंय घासायला. आम्ही बसलोय आरामशीर. ही पूजा तर आले ते बघ.
हॅलो, हा बाय, कुठं आहे तू? आ, यायला लागलोय. अगं इथं लय भांडी पडल्या ती. हा हा, काय काय म्हणली?
या घासाय म्हणाव, घासाय या.
भांडी घासायला ये म्हणा, लय पडले ती.
काय मला ऐकायला येईना ग.
आव.
हॅलो हॅलो,
आहो, धरा मोबाईल. मोबाईल तर लावून बोला.
अगं हॅलो हॅलो, मीच बोलतोय ग, मी बाबूराव बोलतोय.
मोबाईल तर लावा खरोखर. बाबूराव बोलतो.
ते आपला आवाज ऐकाय फोन करतोय कसं.
हॅलो म्हणतोय की मी त्याला. तर मित्रांनो, आज आलोय आम्ही लोटेवाडीला आणि ऍक्च्युली आम्ही आता कट्ट्यावर असं बसलोय. ऍक्च्युली इथं बघा लाईट पण लागली डांबावर समोर. नाही ऍक्च्युली इथं निलेश भाऊ बसले बघा. ऍक्च्युली असं ऍक्च्युली पूनम ताई इकडे कानात हात घालून उभा राहिल्यात. ऍक्च्युली ऋतू इथं उभं राहिल्यात. ऍक्च्युली ही पोरगी हसते <laughs> करते. वा, पट. माझी बायको आहे, माझी मुलगी आहे.
तोंड बघ.
काय मग बापू, बापू दात पडला का?
आता स्टॅमिना संपलाय सगळा.
बापू तोंडात बुट घालतोय.
हे घ्या मोबाईल तुमचा, सांभाळा तुमचा मोबाईल तुमच्या पैसे.
द्या बाबा. फोडतान बिडतान तुम्ही आमचा व्हिडिओ.
आम्ही सांभाळू काय?
अहो तिथं व्हिडिओ चालायचा जरा व्हिडिओ बोल, दुसरंच काय तर बोलत बसतोय.
मग मी त्यालाच रिप्लाय द्यायला लागलो.
असं आहे का? मोबाईलला रिप्लाय देताय.
समज नाही आता तेरे को सांगाय जरा शिकवाय गेला.
पडले.
पूजा पूजा,
हा एक विशेष, दोन्ही पण पूजा पूजा येते.
आमची पूजा करा बरं मग तुम्ही येऊन दोघांनी बी.
डबल डबल
पहिल्यांदा आमच्या गाडीची पूजा करा हो तुम्ही.
गाडी कुणाची आहे पण नाही म्हणजे.
माझे झुके का नाही साला.
दाढीत वाज आले असतील ह्याच्या.
हा मग असं
अयो काय म्हणू
चुके का नाही चाला.
काय बघते नसलं तुमच्या भावासंग कशी बोलती बघा ही.
जाऊ दे, मी बोलतच नाही.
असू द्या व वहिनी द्या, एकुलते एक आहे व.
वहिनी समजून घ्या.
असं द्या.
एक वेळेस भाऊ कंटी मारते ना, पण वहिनी मारायची
हा.
ही दोघं बघा कशी उभा राहिली ती,
ना. जायची तयारी हा.
जोड कशी उभं राहिली, जोड जोड.
कशी काय बोलते. दोघा इकडे आली, दोघा इकडं इकडे आली, पार्टी चेंज केली.
नाही, मी जा- थांबले मी माझं मी गप्प व्हिडिओ.
तुम्ही सकाळी एका पार्टीत, दुपारी एका पार्टीत, आणि संध्याकाळी तिसऱ्याच पार्टीत पळताय हे.
लय आव लय माझा लय ताप आहे मला. माझ्या बहिणीला उगा बदा बदा मारतोय होती तिचा नवरा.
आणि भाऊ असला वाचवायला पण येत नाही म्हणते अजून दोन मार.
मग काय करायचं, पिऊन येतंय भावा दिवस रात्र पेतय आणि बिचारीला मारतोय.
असला भाऊ आहे.
मला वाईट वाटतंय म्हणून मी म्हणतो.
अ नाही हो, माझा नवरा भीत नाही बर का.
मग सोडवाय का बरं जात ना? वाईट वाटतं म्हणून दोन मार.
ए तुझा नवरा पेतय ती पेतय आणि मला पण पाजतय. तुम्हारे घर में ती एकटाच पेता है क्या?
मग माझ्या नवऱ्याला तुम्ही नादी लावायला लागला का दोघं जण?
हम भी पेता है.
हा, म्हणून ती सारखं पुण्याला नेते ती.
तुमच्या नवऱ्यानेच हमको नादी काय पेणे का बाबा.
हा? नादी लावता एकूण एकाला.
नाही नाही, काय तर गोम आहे या.
हा.
गोम पावसाळ्यात निघते का काय विषय द्या.
मला गोम्याचे
किती द्यावा.
गोम कुठे गेली बरं खरं? कुठे आहे गोम, कुठे आहे?
हो पायात
खोता चल जर्सी पकड आहे.
पण दादा बुलेट लय एकच नंबर आहे बरं का, पण मला तर लय आवडले बघा.
निलेश भाऊनेच घेतली या, निलेश भाऊनेच घेतली या,
निलेश भाऊ जाऊ तिकडं, पण तुमचे बुलेट लय भारी आहे बघा, मला आवड.
त्यांचीच बुलेट आहे,
पॉइंट आहे काहीतरी. गोलमाल चालू आहे.
काय हक चावी माझ्या हातात आहे, त्यामुळे टेन्शन नाही लिहिलं.
त्यांचीच बुलेट आहे. माझ्याकडे चावी पण नाही डुप्लिकेट. मला बसा गेले बाहेर दिसतोय इथं, एक नंबर दिसतोय.
उठू का मी? नाही मग बुलेट कोणाचे आहे?
त्यांचीच आहे बुलेट.
उठू का?
हा बसा इथं, माझीच आहे, त्यांचीच आहे बुलेट.
बसलेलं चांगलं उठलीच नाही.
आपल्याला काय करायचंय? आपण कुठलीच बुलेट आपली काल तर बुकिंग केली. त्यांनी काय म्हणलं माहिती आहे मला, तिकडे गेले बाबा सांगतो होता नाही दादा, दोन चार दिवसानं दोन चार दिवस बुलेट तुम्ही वापरा आणि आल्यानंतर तुम्ही दारात पूजा करायला म्हणून आणा. मी दुसऱ्या दिवशी आओ थांबा की, अरे तुमचं नवरा, तुमची बायको माझी पण.
नाही, उठ! उठ!
थांबा थांबा थांबा, सांगतो आधी, ऐका तर की
चिमलं बोट.
मी काय म्हणत होतो ती तर ऐका आधी.
ते काय म्हणलं, निलेश भावनाच घेतली या आणि चार पाच दिवस वापरायला पूजा आहे म्हणून दारात आला.
अहो ऐका की राव, मी काय म्हणतोय,
बुलेट घेतल्या पण आपली बुलेट पण आहे, ही त्यांची बुलेट आहे.
मी मला काय म्हणायचं होतं माहिती आहे ऐका. निलेश भाऊन बुलेट बुकिंग केली आहे, हे एक पॉईंट झाला. हाताच्या बोटा केले पाच पाच पॉईंट सांगणार काय त्यांनी परत
पण समजे गोष्ट समान नाही ती हाताची तुमच्या.
मी सामान करतो खचून असं आणि परत बुकिंग केली गाडी, आम्ही पैसे दिलं काय, आम्ही गाडी घेऊन येणार आहे म्हणलं, दोन तीन दिवस माझ्याकडे लावणार आहे, परत ना मग इकडे गाडी घेऊन येणार तेव्हा फोडा हो असं मला सांगायचं होतं. तुम्ही आता बाहेर आला दगड घेऊन, खायला माझ्या वजन एवढं ते दगड आहे, मला तर तुला घालायचं गाडीवर बसून गेलो असतो घरी. काय राव कुशाल दगड फोडायला चालले ती आपलं.
होय दादा, पण बुलेट गाडी कानातलं पाहिजे का बुलेट पाहिजे?
हा कानातलं माया गुमलंच राव
मला पाहिजे.
हाय की ही कोण दुसरं घेऊ आपण, चला
हे तुटलंय की पाक. हे कोण नाही, हे ठेवून दुसरं घ्यायचं.
ही ठेवून दुसरं मग बरं, हे घाण ठेवून दुसरं घेऊया मग
काय नाही दुसरं नाही, हे कानात ठेवायचं माझ्या.
मग ते कुठे घालणार?
ते कानात.
लय भारी पाणी झालं. मग काय करू माहित आहे का, मलाच करतो कानातलं सोन्याचं तसलं एक बाली. तुम्हाला काय करायचं आहे ते दोन दोन कानातले.
नको बाई ना, माझं मला कानातलं पाहिजे नाही. तिकडं फटाकडे उडल्या हळदीला जायचंय मला.
नवरदेवाला देवाला
चला ना कुरवले पण आले असते. मी चाललो
आव म्हातारं झालं की आता तू.
चाललो, म्हातारा चालू तर चालू, पण मी दाढीला
कुठं चाललाय?
बघा बघा, माझी बहीण आता वाटायला लागली.
कलप करतो. चला आलो.
वाटत नाही तिकडं पण.
कुरवली कुरवली हात करते मला. ओ निलेश बा, चला कुरवला बघायला, आपलं कुरवली बघायला.
मी रोजच पुरवली आहे मागाय म्हशी मागाय.
गावलं गावलं कुरवलीच्या मागे काय चला बायको, चला आपल्या घरी. मग आता आपण आपल्या घराच्या मागे जाऊ.
नाही नाही, आता जायचं नाही कुठं सुद्धा, हलायचं नाही अजिबात कोणी सुद्धा.
आय, बायको तर ध्यान बी होत नाही. मग कुरावली नाही म्हशी आहे ते म्हणलं चल बायको बायको शेवटी होती पुन्हा.
मी बसू खाली. नाही कुरवली बिरवली मला आवडतच नाही, मला करंजी आवडते, काटशी आवडते.
हा
हा कुरवली कसं आहे?
राव किती मस्त
बेसनची असते काय?
अहो मुलं लय भारी खेळती तिकडं, वातावरण चांगलं आहे, अजिबात हलू नका.
मटणाच्या खेम्याची असते बहुतेक.
मी पण खेळतोय राव, माझ्याकडे बघा की.
तुम्हाला बी जमते राव.
ये का आपण खेळत बसू इथं. आपली तपडी खेळायचं ए यार पोरा तू.
तुम्हाला लहान पोरं लय भारी खेळायची बघा.
मग ट्रेनिंग आहे, पीएचडी घेतली मी त्याच्यात.
ओय, मी खेळतो मी. आपडी तपडी आपडी तपडी
ए, बास बाबा बास. हो मला नाही खेळायचं बाबा.
आपडी तपडी गुळाची पापडी.
आपडी तपडी. हा, तुम्ही इथं तुम्ही इथं आपडी करा, मी इथं आपडी तपडी गुळाची राबडी दर्गे दे
ओय यार नको नका. ओय यार. यार, थांबा, थांबा. दुसऱ्यालाच बसला की
ओय, हात पकड पकड पकड.
लय अवघड झालं बघा, अवघड झालं लय.
लय अवघड म्हणजे काय थोडं अवघड झालंय बे आता.
लय म्हणजे लय अवघड आहे.
चार दिवसाचं टेन्शन निम गेल्याने वाटायला लागले. होय होय, माझं तर पाक गेलं आता.
म्हणून म्हणते दादाला राहा सकाळपर्यंत.
तवर कानातलं येतंय माझं.
तुला कानातलं आता नाही,
मग
हसत
गाडी आल्यावर पुन्हा आणायचंय.
होय, कानातलं गाडी आल्या सरा गाडी चावी घ्यायची नाही.
ऐकून घे, हसत हसत खेळत वातावरणात असत राहत जावा.
व्हा तिकडं.
आणि आपली बुलेट आली ना तुला तुला
हा होय भाऊजी, आपली बुलेट कानातलं घेऊन यायची इथंच.
मस्तपैकी घेऊन येणार आहे.
हा, कानातलं आधी का बुलेट आधी?
हो
सर बॉडीगार्ड आहे का तुला?
थांब. ए सर काय माझं जायचं चाललंय, थांब.
बॉडीगार्ड आहे.
ऐक.
बघा माझा बॉडीगार्ड बघ.
बॉडी म्हणजे.
अहो बॉडीगार्ड ती नाही हो, तुम्हीच दिसता या.
आधी कानातलं का बुलेट भाऊजी?
ताकदवान बॉडी गार्ड आहे, ताकदवान.
हा मग असू द्या.
तुला ऐकून घे, तुला तुला शंभर.
अय मित्रांनो, आजपासून बांधणं खलास, कारण भाऊजी कानातलं घेणार आहे, मग बुलेट बुलेट घरी आणणार आहे, त्यामुळे बुलेट आणाय मी जाणार आहे. बाय.
नाही नाही नाही, मी जाणार आहे. ए मी जाणार आहे, कोण सुद्धा जाणार नाही. अवघड झालं बघा सगळा खेळ.